नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. वेग व अंतर हा घटक आपण शिकतोय आणि या घटकावर अंतर आणि वेळ दिलेला असतो, त्यावेळेस त्या गाडीचा तासी वेग कसा काढायचा या नमुन्याची उदाहरणं आज आपण पाहणार आहोत. आता अंतर, वेग आणि वेळ याच्या संदर्भात आपण सूत्र बघितलेलं आहे. अंतर भागिले वेळ बरोबर वेग. हेच सूत्र आपण दुसऱ्या भाषेत बघितलं होतं, अंतर भागिले वेग बरोबर वेळ. सूत्रात किमती ठेवल्यानंतर आपण उत्तर काढू शकतो. किंवा असं बघितलं होतं, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. आणि दुसरं आपण बघितलं होतं, गाडीचा वेग हा नेहमी तासामध्ये दिलेला असतो आणि एक तास म्हणजेच छत्तीसशे सेकंद. आणि दुसरं काय बघितलं होतं तर गाडीचा वेग किलोमीटर मध्ये असतो, त्यावेळेस एक किलोमीटर म्हणजे हजार मीटर हे बघितलं होतं. आणि या दोन्हीचं गुणोत्तर रूप बघितलं होतं आपण अठरा छेद पाच किंवा दुसरं उलट स्वरूपात व्यस्त स्वरूपात घ्यायचं पाच छेद अठरा. आता यातलं पाच छेद अठरा आणि अठरा छेद पाच हे कधी घ्यायचं शिकलो होतो आपण अंतर काढत असताना. आणि ज्यावेळेस वेग आणि वेळ काढायचा आहे त्यावेळेस आपण काय काय शिकलो होतो, अठरा छेद पाच. ते का तर या दोन्हीचं ते गुणोत्तर स्वरूप आहे. आता इथं आपल्याला काय विचारलंय बघूया. आठशे मीटर अंतर बहात्तर सेकंदात ओलांडणाऱ्या गाडीचा ताशी वेग किती? काही ठराविक अंतर आहे, आठशे मीटर अंतर आहे आणि तेवढं ओलांडण्यासाठी रेल्वेला बहात्तर सेकंद लागतात, तर त्या गाडीचा ताशी वेग किती? ताशी वेग म्हणजे तासात किती किलोमीटर किंवा तासात किती मीटर जाईल हे उत्तर काढायचं आहे. हे आपण सुरुवातीला एका छोट्या छोट्या पद्धतीने बघूया. अंतर किती आहे? आठशे मीटर आहे आणि वेळ किती आपल्याकडं? बहात्तर सेकंद आहे. आता विचारलं काय आपल्याला? तासी वेग. तासी वेग म्हणजे एका तासात किती अंतर कापेल. तासी वेग म्हणजे संपून घ्या, तासी वेग म्हणजे एका तासात रेल्वे किती अंतर कापेल किंवा एखादी बस किती अंतर कापेल याला त्याचा तासी वेग म्हणतात. तासी तासी वेग म्हणल्यानंतर म्हणजेच तासात सेकंद किती असतात? छत्तीसशे. आपलं पहिल्या सेकंदात दिलंय म्हणून ह्यावरून आपण छत्तीसशे सेकंदात लिहून घेऊया. छत्तीसशे सेकंदात अंतर किती जाईल आणि मग याच्यानुसार तिरकस गुणाकार आपण शिकलोय, तिरकस गुणाकार करायचा आहे. आठशे गुणुले छत्तीसशे भागिले बहात्तर. आता इथं शून्याला शून्य जात नाहीत, परंतु आपल्याला लक्षात येतंय छत्तीस एके छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर, वर शंभर खाली दोन, बे एक बे, बेचो आठ, पुढचे दोन शून्य तसेच चारशे गुणुले शंभर, दोन आणि दोन चार शून्य, म्हणजे चारच्या पुढे शून्य चार शून्य येणार, एक दोन तीन चार. हे काय आलं? अंतर आलं. आणि अंतर कशात आलं? मीटर मध्ये आलं. परंतु गाडीचा वेग हा नेहमी किलोमीटर मध्ये सांगितला जातो. आणि मग किलोमीटर या चाळीस हजार मीटरला आपल्याला किलोमीटर करायचं म्हटल्यानंतर हजार न भागावं लागेल. ह्यातले तीन शून्यला हे तीन शून्य गेले, चाळीस किलोमीटर छत्तीसशे सेकंदात किंवा तासात जाणार आहे. म्हणजे तासी वेग गाडीचा किती आला? चाळीस किलोमीटर आला. हे झालं आपलं या पद्धतीनं. आपल्याला जे सूत्र दिलंय, सूत्र काय दिलं आपल्याला बघा, अंतर भागिले वेळ बरोबर वेग. वेग हा तासी असतो. आणि मग ज्यावेळेस वेग काढायचा आपल्याला त्यावेळेस आपण काय करतो, दिलेल्या राशींना. आता अंतर किती आपलं? आठशे मीटर आहे. वेळ किती दिला आपल्याला? बहात्तर सेकंद आहे. आणि वेग काढायचा आहे, वेग काढायचा म्हणजे आपण त्याला काय करतो, अठरा छेद पाच न गुणतो, बरोबर वेग आला. हा वेग तासी असणार आहे. मग अठरा एक्के अठरा, अठरा चौक बहात्तर, पाडे पाठ पाहिजे आपल्याला. चार एक्के चार, चार दुने आठ, पुढचे दोन शून्य कायम राहिले. दोनशे भागिले पाच किंवा इथनच भागूया, पाच एके पाच, पाच चौक वीस आणि पुढचा शून्य राहिलेला तो चाळीस. हा वेग किती आला? चाळीस किलोमीटर आला. आणि चाळीस किलोमीटर पर्याय आपल्याकडे आहेच दुसरा. अशा पद्धतीने आपण ह्या पद्धतीने किंवा ह्या पद्धतीने सोपी जे वाटेल त्या पद्धतीने आपण उदाहरण सोडू शकतो. यानंतर आणखीन एक दोन उदाहरण आपण पाहणार आहोत या प्रकारची. चला दुसरं उदाहरण पाहूया. बघा, तासी वेग काढताना आपल्याला हे सूत्र लक्षात ठेवायचे, अंतर वेळ वेग, अंतर भागिले वेग बरोबर वेळ, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. आणि तासात छत्तीसशे सेकंद असतात, एका किलोमीटरमध्ये हजार मीटर असतात, त्यांचं गुणोत्तर रूपांतर अठरा छेद पाच किंवा पाच छेद अठरा असतं. आणि त्यातलं ज्यावेळेस वेग विचारला त्यावेळेस अठरा छेद पाच वापरतो, ज्यावेळेस अंतर वापर विचारलं त्यावेळेस पाच छेद अठरा वापरतो. हे माहित पाहिजे आपल्याला. आतापर्यंत आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. आता इथं आपल्याला तासी वेग विचारलाय. तासी वेग विचारला म्हणजे एका तासात किती किलोमीटर अंतर जाते गाडी असा त्याचा अर्थ होतो. मग इथं आपल्याला मीटर मध्ये दिलंय आणि इथं सेकंदामध्ये दिलंय. आपण मांडून घेऊया. सहाशे मीटर अंतर आहे, किती सेकंदात गेले गाडी? छत्तीस सेकंदात गेले. आता हेच आपण परत तासाचे सेकंद किती होतात? छत्तीसशे होतात. आणि छत्तीसशे सेकंदात गाडी किती किलोमीटर जाईल हे विचारलेलं आहे. आणि इथं लक्षात येते बघा, छत्तीसच्या पुढे दोन शून्य वाढलेत म्हणजे सहाशेच्या पुढे सुद्धा किती वाढणार आहेत? दोन शून्य वाढणार आहेत. हे गणित तोंडी होतंय. साठ हजार आणि साठ हजार मीटर हे उत्तर येते तोंडी काढल्यानंतर. आणि साठ हजार मीटरचं किलोमीटर मध्ये रूपांतर करताना हजार न भागायचं तीन शून्य म्हणजे साठ किलोमीटर हा गाडीचा तासी वेग असणार आहे. हे तोंडी झालं, परंतु गणिती क्रिया करून जर सोडवायचं असेल तर आपण हे असं सोडवू शकतो.
छत्तीसशे सेकंदात किती अंतर जाणार आहे? आणि मग तिरकस गुणाकार करून घेतला, सहाशे गुणुले छत्तीसशे भागिले छत्तीस, प्रश्नचिन्हाची किंमत निघणार आहे. छत्तीस एके छत्तीस, पुढे दोन शून्य आले, शंभर आलं, सहाशे गुणुले शंभर, सहाशे गुणुले शंभर, एक दोन तीन चार, सहाच्या पुढे चार शून्य म्हणजे साठ हजार मीटर. साठ हजार मीटरचं किलोमीटर मध्ये रूपांतर करायचं आहे आणि मग त्याला हजार न भागलं, हजार न भागल्यानंतर तीन शून्य गेले, साठ, हे साठ काय आले किलोमीटर आले. म्हणजेच गाडीचा ताशी वेग किती असणार आहे? साठ असणार आहे. गाडीचा ताशी वेग साठ किलोमीटर पर्याय आपल्याकडे आहे तीन नंबरचा. हे सूत्राच्या साहाय्याने बघूया. अंतर भागिले वेळ बरोबर वेग. आता हे वेग इकडे जरी लिहिलं तरी चालतंय, वेग बरोबर अंतर भागिले वेळ. आणि ज्यावेळेस वेग काढायचा असतो त्यावेळेस दिलेल्या राशीला आपण किती गुणतो? अठरा छेद पाच. अंतर किती आपल्याला? सहाशे आहे. वेळ किती आपला? छत्तीसशे आहे. आणि गुणायचा आहे किती ना? अठरा छेद पाच न. अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, बे एक बे, बे त्रिक सहा, त्याच्या पुढे तीन शून्य आले, दोन शून्य आले, पाच एक पाच, पाच सक तीस आणि पुढचा एक शून्य साठ. साठ उत्तर आलं, साठ किलोमीटर. साठ किलोमीटर पर्याय आपल्याकडे आहे तिसरा पर्याय. अशा पद्धतीने आपण दोन्हीपैकी कोणतीही पद्धत वापरून उत्तर काढू शकतो. मित्रांनो बघा, एक पॉईंट पाच किलोमीटर अंतर बहात्तर सेकंदात ओलांडणाऱ्या गाडीचा ताशी वेग किती? एक पॉईंट पाच किलोमीटर म्हणजेच दीड हजार मीटर. हे कन्व्हर्जन आपल्याला यायला पाहिजे. दीड हजार मीटर अंतर किती सेकंदात जाते? बहात्तर सेकंदात जाते. आणि ताशी वेग विचारलाय म्हणजेच छत्तीसशे सेकंदात किती अंतर जाणार विचारले, छत्तीसशे सेकंदात किती अंतर म्हणून विचारले. आणि मग छत्तीसशे सेकंदातलं अंतर काढण्यासाठी प्रश्नचिन्ह इथं दिलं, या दोन्हीचा गुणाकार या दोन्हीचा गुणाकार, दीड हजार गुणुले छत्तीसशे भागिले बहात्तर, छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर, एक उरलं, हे शंभर झाले. बे एक बे, बे पंचे दहा, पुढचं शून्य घेतलं, पन्नास झाले. आणि पन्नास झाल्यानंतर त्या पन्नास आणि दीड हजार यांचा गुणाकार आपल्याला करावा लागणार आहे. पन्नास आणि दीड हजार, इथे हे पन्नास उरले आणि हे दीड हजार, यांचा गुणाकार आला पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा आणि पाचचा गुणाकार केला पंच्याहत्तर, आणि हे शून्याची बेरीज करून शून्य त्याच्या पुढे लिहिले. पंच्याहत्तर हजार हे मीटर मध्ये आले.
परंतु गाडीचा ताशी वेग हा किलोमीटर मध्ये दिलेला असतो. आणि मग पंच्याहत्तर हजारला जर आपण हजार न भागलं तर उत्तर येणार आहे पंच्याहत्तर. हजार न भागलं पंच्याहत्तर, आणि हजार न भागल्यामुळे उत्तर काय मिळालं आपल्याला? किलोमीटर मध्ये मिळालं पंच्याहत्तर किलोमीटर. पर्याय आपल्याला आहे पर्याय क्रमांक एक हा या प्रश्नाचं उत्तर निघतोय. हेच आपण सूत्राच्या साहाय्याने बघूया. वेग बरोबर अंतर भागिले वेळ गुणुले अठरा छेद पाच. किमती मांडल्या. अंतर किती आपलं? दीड किलोमीटर आहे, म्हणजेच दीडशे मीटर, दीड हजार मीटर आहे. दीड हजार मीटरसाठी किती सेकंद लागलेत? बहात्तर सेकंद लागलेत. गुणुले अठरा छेद पाच केलं, अठरा एक अठरा, अठरा चौक बहात्तर, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, शून्याला शून्य, शून्याला शून्य, चार एक चार, चार सत्तर अठ्ठावीस, उरलेले दोन, दोनच्या पुढे शून्य घेतला वीस झाले, पाच चौक वीस, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर किलोमीटर हे उत्तर आलेलं आहे. आणि पर्यायात आपल्या पंच्याहत्तर किलोमीटर पर्याय क्रमांक एक उपलब्ध आहे. मित्रांनो, अंतर आणि वेळ दिला असता गाडीचा ताशी वेग काढण्याच्या आपण दोन सोप्या पद्धती पाहिल्या आहेत. अगदी सेकंदात उत्तर निघतंय. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण एक गाडी मुंबईहून सुटली आहे, एक गाडी पुण्याहून सुटली आहे, किंवा एक गाडी एका ठिकाणाहून सुटली आहे आणि एकाच ठिकाणाहून दुसरी एक गाडी थोड्या वेळाने सुटली आहे, अशा गाड्यांची भेट कधी होईल? म्हणजे एखाद्या स्टेशनवरून एक गाडी सुटली, त्याच्यानंतर त्याच स्टेशनवरून काही वेळानंतर दुसरी गाडी सुटली, तर त्या दोन गाड्यांची भेट कधी होईल? या प्रकारची उदाहरणं परीक्षेमध्ये विचारली असतात. ती उदाहरणं कशी सोडवायची याची माहिती आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर उद्या नक्की भेट द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.